बनवडी फाटा ते सिल्वर ओक या सोसायटीपर्यंत जवळपास 50 लक्ष रुपयांचं कॉन्क्रिटीकरणाचं काम या ठिकाणी झालं आणि त्याचं उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आदरणीय धैर्यशील दादा तसंच रामकृष्ण वेताळ साहेब, मोहन काका, मुरली मामा ही सर्वच मंडळी आणि संपूर्ण बनवडी ग्रामपंचायत या ठिकाणी मोठ्या संख्येनं या सर्वजण उपस्थित राहिले. या निमित्तानं ज्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून मागण्या करण्यात आल्या त्या सर्व मागण्या येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर पूर्ण करून लोकांच्या रस्ते असतील, गटर्स असतील, पिण्याच्या पाण्याच्या सोयीच्या संदर्भात ज्या या ठिकाणी मागण्या आमच्याकडे आलेल्या आहेत त्या 100% येणाऱ्या काळामध्ये आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून या ठिकाणी बनवडी नगरीचा अतिशय चांगल्या पद्धतीने विकास करू ही आपल्याला ग्वाही देतो.
आज बनवडी गावामध्ये बनवडी फाटा ते सिल्वरवूड या 50 लाखाच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आज झाला. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सागर शिवदास यांच्या मागणीनुसार 50 लाखाचा निधी आमदार मनोजदादा घोरपडे असतील, मी स्वतः असेल, आदरणीय मंत्री जयकुमार गोरे भाऊ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा निधी उपलब्ध झाला. अतिशय उत्कृष्ट कॉन्क्रिटीकरण आणि अंडरग्राऊंड गटरचं काम झालं. अशाच प्रकारची कामं इथून पुढं व्हावीत. खरं तर बनवडी गावाला यापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि हा निधी खेचून आणण्यात या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य सागरजी शिवदास यांचा सिंहाचा वाटा आहे. इथून पुढं सुद्धा बनवडी गावाला निधी कमी पडून देणार नाही अशी ग्वाही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी देत आहेत. आमचे आमदार मनोजदादा घोरपडे हे सुद्धा देत आहेत. सर्वच नेते मंडळी बनवडीवर प्रेम करतायत आणि ते बनवडीला कुठलाही विकास निधी कमी पडून देणार नाही याची मला खात्री आहे.
हा जो रस्ता आहे गेली 25 वर्ष लोकांची व्यथा होती. इथं बसलेली सगळे ज्येष्ठ मंडळी, अनेक लोकांची व्यथा होती की हा रस्ता झाला पाहिजे, परंतु सागर शिवदासजी सारखा एक कार्यकर्ता, विकासाच्या कामासाठी पछाडलेला कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्यांनी बनवडी असेल किंबहुना या जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक नेत्याच्या पाठीशी मागं लागून अक्षरशः धैर्यशील दादा असतील, मनोजदादा, मी असेल किंवा आदरणीय जवाभावांच्या पाठीशी मागं लागून या बनवडी गावामध्ये लाखोचा करोडोचा विकास निधी आणण्याचं काम खऱ्या अर्थानं कोणी केलं असेल ते आदरणीय सागरजी शिवदासच्या माध्यमातून झालेलं आहे. खऱ्या अर्थानं अनेक जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आपण बघितले, परंतु पहिल्यांदा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये 2 पंचायत समितीचे सदस्य आणि एक जिल्हा परिषदचा सदस्य आपल्याला इथे निवडून आणता आला आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण गेल्या 5 वर्षामध्ये भरघोस असा निधी या ठिकाणी या जिल्हा परिषद गटामध्ये पंचायत समिती गणामध्ये आपल्याला आलेला बघायला मिळतोय.